तर आता एक व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये बकुळीचं मेकअप केलेलं आहे बकुळीनंच. कसं केलं आहे बघा, आणि एकदम भूतासारखी दिसायली आहे. कसं वाटेल बकुळी तुला?
कसं वाटेल म्हणजे भारी वाटायला.
का
पहिल्यांदा केलं मी आज मेकअप.
मेकअप केलास का माकड तोंडाची? ती
मग काय
नाही,
पावडर हातात तोंडावर मारलं असेल, मेकअप आहे का ते?
लवकरच पार्लरची ओपनिंग होणार आहे.
ब्युटी पार्लर आहे, ब्युटी पार्लर माझं.
नाही नाही, ब्युटी पार्लर बंद असल्यावर जी परिणाम असतात तेव्हा का हे दिसून येतात तुम्हाला बघा.
ब्युटी पार्लर नाही, ब्युटी पार्लर.
ब्युटी पार्लर जेव्हा बंद असते तेव्हा ही अशी अवस्था होती लेडीजची.
अरे इकडे बघा ना, थांबा मास्तर, इकडं ना इकडं असं हातात दाखवा. मी तोंडाला किती पावडर लावले हा, तरी पण इकडे बघा कसं उघडते लॉक.
अरे ती कन्फ्यूज आहे, आयफोन आयफोन कन्फ्यूज आहे.
आयफोन
ब्युटी पार्लर बंद असल्यामुळे कन्फ्यूज आहे आयफोन.
जर तुम्हाला बी असं मेकअप करायचा असेल तर खाली तुम्हाला बकुळा ब्युटी पार्लरचा
नंबर नंबर
पावडर लावून सुद्धा मला ओळखले याने.
ऍड्रेस नंबर दिला जाईल, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
असला जर असला सेम भूतासारखा मेकअप पाहिजे असेल कोणाला करून तर बकुळाला कॉन्टॅक्ट करा. होय,
असं मेकअप करून जर लग्नात जायचं असेल
अनेकदा बकुळ्याच्या ब्युटी पार्लरला विजिट करा तुम्ही नक्की.
नक्की नक्की नक्की.
बाबा कसले दिसायले.
पूर्ण पळत यायचं, नीट घे.
अरे पावडर.
अरे पावडर नाही आता तू तू सुरुवातीला कसं फोटो फोटो दाखवले तुम्ही. ऍक्शन
ए भैया, मी पण माझ्या आईचा फोन घेऊन आले, आता माझा पण फोटो काढतेस का?
होय, दाखव तुझा आयफोन.
हे बघ, हे आईचा फोन, काढ आता फोटो काढ माझा.
असला कसला आयफोन आहे?
ती माझ्या आईचा फोन आहे. अरे आई उठायच्या अगोदर पटकन माझे फोटो काढ, नाही तर आई मला लय मारेल बघ. काढ काढ लवकर.
हान तिला.
ईडी पोरगी. तर मित्रांनो,
एक पोरगी एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती.
हा हा
एक पोरगी एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, पाहिली होती, पाहिली होती.
बगडा डान्स आहे दुसरा. तर मित्रांनो, बगडा डान्स कसा वाटला तुम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हा, हे चल घे, हे घे आता माझ्या ह्याच्यात.
लवकरच ब्युटी पार्लरचं ओपनिंग.
मी सर्वांचा आवडता लाडका बाळ्या.
हे स्वतःच ओळख सांगते स्वतःचीच, कारण ह्याला कोणी ओळखीत नाही. <laughs>
नाही नाही, सगळे पब्लिक ओळखते भंगारवाल्यांचा व्हिडिओ.
मावशी तुमचा फोन.
अहो मॅडम, ही पाच लाख रुपयाला गाडी विकायला तुम्हाला. अहो माझ्यावर विश्वास ठेवून बघा, विश्वास ठेवून बघा, तुम्ही फक्त विश्वास ठेवून बघा.
हो हो
विश्वासानं तुम्हाला गाडी द्यायलो, विश्वासानं, समजलं का?
हो, पण विश्वासानं गाडी द्यायला, पण किती रुपयाला द्यायला?
पाच लाख रुपये, फक्त पाच लाख रुपये.
आणि बिना विश्वासाची?
विश्वासानंच गाडी देणार, बिना विश्वासाची गाडी देत ना आम्ही.
पुढं काय?
अहो नंबर एक आहे. हा गाडी तर नंबर एक दिसायला लागली. मग समोर येतेस, हा हा ही काय गाडी, गाडी काय असली कसली? अहो तुम्हाला म्हणलं होतं की विश्वासानं गाडी न्या, ही काय गाडी? आणि आमच्या कुत्र्याचं नाव विश्वास, ही गाडी सोबत फ्री आहे. चक्कर येऊन पडते दिसत. हा
असं बघायला येऊन करायचं हे सांगायला की अहो बघायची गरज नाही, माझ्यावर विश्वास ठेवा ना तुम्ही.
हा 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 माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही.
आमच्यावर विश्वास ठेवा.
माझ्याकडून तुम्हाला एक पाणीपुरी खायची तुम्ही. अहो नग नग, अहो खावा खावा, अहो नग नग खावा. अहो तुम्ही असं आधी म्हणणार होतो सांगायचं ना, मग मी हात दोन बा पाणीपुरी बनवली असती ना.
बकुळे कपडे घेऊन जायलेले असते, तुम्ही विचारता अरे बकुळे कुठं जायला लागली, तर हे
हा
माईक द्या त्यांच्यापाशी,
जुने पाण्याचे कपडे आहेत, ते गरीब अं, बायकाला नेऊन देते. तुम्ही मा-
माईक द्या त्यांच्याजवळ.
असू दे की काय व्हायले, दे ग माईक धर.
तुम्ही म्हणायचं
चिंग टपाक डमडम बोल.
ए हा ए, उभा घे रे, उभे रील्स घे.
हा
चावल बरं का ते माईक द्या.
माईक गेला ना
हम्म इकडून जा, इकडून घे रे.
तरी मास्तरने का भूताचा लुक केलेला आहे.
तर आज मी भूताचा लुक केलेला आहे. भूताचा माईक चालू आहे कोरी?
हा.
भूताचा लुक आहे आज, व्हिडिओ आहे भूताचा आणि मी आज भूताचा व्हिडिओ करणार आहे. तर ही डेंजर दिसेल भूतापेक्षा.
तिकडे बघा जिंगाला.
हा चल रेडी. इथं इथं बर सोने नाही हन्नू का फक्त हाकाला हुर हुर करा.
हिला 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 बाहेर काढा.
आईला
हा जाऊ दे खाली, खाली जाऊ दे खातेत उगा खाऊन खाऊन ही झाली तर.
चलो निकलो खाना खाने के लिए उधर.
हे इकडे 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 तिकडे नका, इकडे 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 मंदिराकडे मंदिराकडे मंदिर.
जाऊ दे तिकडे. हा बकुळे कधी आले जेलमधून?
हा आणि दबकत दबकत येऊ नका बिंदास्य मध्ये.
वा दबक्या पावलाने.
हा.